Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. महाड येथे पार पडलेल्या एका कार्यक्रमामध्ये खासदार सुनील तटकरे यांनी भरत गोगावले यांची नक्कल केली आहे. यावर आता उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. भरत गोगावले यांचा नॅपकिन काखेमध्ये असतो असं उदय सामंत यांनी म्हटलंय.
पण भरत शेठ गोगावलेंचा रुमाल खांद्यावर नसतो. भरत शेठ गोगावलेंचा नॅपकिन हा गेली वर्षानुवर्ष काखेत असतो. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की त्यांनी भरत गोगावले साहेबांची नक्कल केली. आता मला शोधावं लागेल की खांद्यावर नॅपकिन टाकणारा नेता कोण आहे.
रायगडचं पालकमंत्रीपद आपल्याकडे होतं. असं असताना अजितदादांना आणून दिले शक्ती म्हणून करून कुठेतरी शिवसेनेला शिवाय देण्याचा प्रयत्न किंवा शिवसेना त्या दृष्टीने कसं बघतो?
भरत शेठ गोगावले हे सर्वसामान्य लोकांचं एक फार मोठं नेतृत्व आहे. भरत शेठ गोगावलेंच्या समोर अनंत अडचणी त्यांच्या 25 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये आल्या, तरी देखील ते जिंकलेले आहेत. आणि आज त्यांचा एक सहकारी म्हणून त्यांच्याबद्दल मला नितांत अभिमान आहे. एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस, कसलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला माणूस, वंदनीय बाळासाहेबांच्या नेतृत्वामुळं राज्याचा कॅबिनेट मंत्री होतो. मला असं वाटतं हे कोकणातल्या शेतकरी कुटुंबाला अभिमान वाटावा असं नेतृत्व आहे. त्याच्या पलीकडे मला दुसरं काही सांगायचं नाही. आणि अजून किती निवडणुका जरी झाल्या तरी भरत शेठ गोगावलेच तिथून निवडून येणार, ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे.
पालकमंत्री पदाचा काय तुमच्या छेडा
तो तिढा सोडवण्याची जबाबदारी माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय एकनाथजी शिंदे आणि अजितदादांची आहे. ते लवकरात लवकर सोडवतील.
कालच्या नकलेवरून कुठेतरी शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये परत एकदा काय वादाची
नाही, कसली वादाची? हे बघा, प्रत्येकानं लावून घेण्यासारखं आहे. आमचे भरत शेठ कॉन्फिडंटली, आत्मविश्वासानं त्यांचा नॅपकिन आहे तो खांद्यामध्ये ठेवतात आणि काखेमध्ये ठेवतात आणि त्यांची वर्षानुवर्षाची एक वेगळी स्टाईल आहे. रांगडा आमचा रायगडचा नेता भरत शेठ गोगावले आहे आणि भरत शेठ गोगावले यांची नक्कल त्यांनी केली असं मी मानत नाही, कारण भरत शेठ गोगावले असा कधी नॅपकिन टाकतच नाही. भरत शेठ गोगावले कसा नॅपकिन ठेवतात तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि तो आत्मविश्वासाचा नॅपकिन आहे असं मला वाटतं. तर भरत शेठच्या बाबतीमध्ये तुम्ही जो मला प्रश्न विचारला की त्याच्यामध्ये अजून काय परिणाम, भरत शेठ गोगावले स्वतःहून जितके वेळ निवडणूक लढवू इच्छितात तितका वेळ भरत शेठ गोगावलेच निवडून येणार. ही पुन्हा एकदा सांगतो की काळ्या
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.